येऊर येथील बार रेस्टॉरंटवर ठाणे महापालिकेची धडक कारवाई. पुन्हा बांधकाम केल्यास पुन्हा कारवाई करणार, कायदेशीर कारवाईचाही आयुक्त सौरभ राव यांचा इशारा. कारवाईचा आज चौथा दिवस. अनधिकृत पब, हुक्का पार्लर, बार व अंमली पदार्थ विक्री करणारी अवैध बांधकामे निष्कासित करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महापालिका क्षेत्रात सोमवारी चौथ्या दिवशीही कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत झालेल्या या कारवाईत येऊर येथील 7 बार आणि रेस्टॉरंट निष्कासित करण्यात आले. सुमारे 1,42,000 चौरस फुटांच्या क्षेत्रावर ही कारवाई करण्यात आली. मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अंमली पदार्थ विकणारे बार, हुक्का पार्लर यांच्यावर महापालिका क्षेत्रात गेले काही दिवस सातत्याने कारवाई सुरू आहे. त्यात आज सोमवारी येऊर येथे 7 ठिकाणी कारवाई करण्यात आली. त्यांनी पुन्हा बांधकाम केले तर ते पुन्हा तोडले जाईल, तसेच त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर तोडकामाचा खर्चही त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल, असे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या कारवाईची पाहणी सुरू केली असताना स्पष्ट केले. लालाला bar, Bombay duck, Garwa, light house, secrets of Yeoor, safari woods, mountain spirit या 7 ठिकाणी ठाणे महापालिका आणि पोलीस यांनी संयुक्तपणे कारवाई केली. त्यासाठी 2 पोकलेन, 5 JCB, 5 cutter, 100 कर्मचारी असा फौजफाटा येऊरमध्ये नेण्यात आला. उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त महेश आहेर, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे, सहाय्यक आयुक्त सोपान माईक आदी वरिष्ठ अधिकारी या कारवाईच्या वेळी उपस्थित होते. हवाई दल आणि नागरिकांनी केली होती तक्रार. सिक्रेट्स ऑफ येऊर या हॉटेलबद्दल हवाई दलाकडून तक्रार करण्यात आली होती. राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा असल्याने या हॉटेलवर महापालिकेने कारवाई करून ते निष्कासित केले. तर गारवा या रेस्टॉरंटबद्दल स्थानिक आदिवासींनी केलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांशी आयुक्त राव यांनी संवाद साधला. अनधिकृत पब, हुक्का पार्लर, बार व अंमली पदार्थ विक्री करणारी अवैध बांधकामे निष्कासित करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महापालिका क्षेत्रात ही कारवाई सुरू आहे. आत्तापर्यंत शाळा आणि महाविद्यालयापासून 100 मीटरच्या आत असलेल्या एकूण 98 पानटपऱ्या जप्त तसेच सील करण्यात आल्या. तसेच अनधिकृत हुक्का पार्लर, पब, बार अशा मिळून 34 ठिकाणी पोकलेनच्या सहाय्याने निष्कासन कारवाई करण्यात आली. काही ठिकाणी अनधिकृत वाढीव शेड हटवण्यात आले.
मागील 4 दिवसापासून आपली जे अतिक्रमण विरोधी कारवाई आहे ते 3 महत्त्वपूर्ण घटकवर फोकस करून आपण ती कारवाई करत आहे. एक, असे स्ट्रक्चर जे पूर्णतः अनधिकृत आहेत. दुसरे, असे स्ट्रक्चर किंवा असे आस्थापना जिथे पोलिसांची माहितीप्रमाणे अंमली पदार्थ किंवा इतर अवैध जे धंदे आहेत ते सुरू असतात. आणि मग तिसरा असे स्ट्रक्चर्स किंवा अशी आस्थापना जे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करते किंवा एअरफोर्ससारखे जे महत्त्वपूर्ण इन्स्टॉलेशन्स आहेत त्यांच्यासाठी थ्रेट म्हणून असू शकतात. हा सलग चौथा दिवस आहे आपला. 3 दिवस आपण ठाणे सिटीमध्ये ही कारवाई घेतली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. विशेषतः शाळा, महाविद्यालय, त्याचे पेरिफेरीमध्ये 100 मीटरचे आत जेवढे अंमली पदार्थ विक्रय केंद्र किंवा पानटपरी आहेत ते आपण तिथून आपण हलवलं आहे. येऊर भागामध्ये आज जी कारवाई आहे यामध्ये मोठे स्ट्रक्चर्स आणि मोठ्या स्थापनावर आपण फोकस करत आहोत. दिवसभरात 8 ते 10 लोकेशन्सवर काम करण्याचं नियोजन आहे. स्ट्रक्चर परिसर खूप मोठा आहे म्हणून हा खूप वेळ खाऊ प्रक्रिया आहे. आपली 3-4 टीम्स पॅरलली काम करत आहेत. प्रत्येक लोकेशन जिथून आपण शेड काढला आहे किंवा डिमॉलिश केला आहे, मग तो ठाणे सिटीच्या आत असो किंवा येऊर भागामध्ये, आम्ही याची खात्री करणार की इथे परत शेड येणार नाही. एवढाच नव्हे तर जे काही आस्थापनाचे मालक आहेत त्यांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई, आर्थिक दंड आणि हे सगळं अनधिकृत स्ट्रक्चर काढण्याचा जे खर्च आहे तो सुद्धा मनपा वसूल करेल त्यांच्याकडून.